नमस्कार. ही अ, महादेव महादेश महादेश म्हणून कंपनी आहे.
महादेश.
ते एक्सपोर्ट पण करतात आणि आपल्या देशात पण विकतात. तर महादेशमध्ये जो आंबा काढ काढणीला आलाय, तो काढणीला आलेला आंबा कसा ओळखायचा ती अ, यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तरी काढायला आले वेगळे पण काय होतं याच्यामध्ये, कैसा दिखता है वो?
बराबर है, तैयार माल.
तैयार माल कैसा दिखता है, उसमें अलग क्या होता है?
ये जो इसका डंडे बैठ गया है और ये जो अंदर घुस गया है, गोल साइज का हो गया है.
हाँ. तर याचं जी आहे ही ही जी चोच आहे ते आतमध्ये जाते आणि इथं इथं- हां
हाँ, कावला रहता है तो ये बाहर रहता है और जब तैयार हो जाता है तो अंदर आ जाता है और ये अंदर घुस जाता है.
तो इथं इथं खड्डा आहे, खड्डा पडतोय. हे ओळखायच्या गोष्टी आहेत. आणि ह्याचं वजन दोनशे प्लस पाहिजे एक्सपोर्टसाठी.
हाँ.
तरी हे हे आंब्याचं वजन आहे साधारण अं, तीनशे ग्रॅमच्या आसपास. तर दोनशे ग्रॅम वजनचा जे लहान आंबा आहे ती कवळ्याचं असं हे हे टोकवर राहतं आहे, प्लेन होतं आहे. तर तुम्हाला वजन दाखवतो मी किती सहजासहजी भरू शकताय. त्यांचा आजचा दर आहे अं, दोनशे तीस रुपये. हे बघा,
बंद आहे, बंद आहे. त्या आंबा काढा. ठेवा.
तीनशे ग्रॅम वजन आहे आंब्याचं साधारण. कुठला जरी माल घेतला तरी पावणे तीनशे ग्रॅम आहे. पोकळे सरांचं हार्वेस्टिंग चालू झालं आहे.